लोकसभेच्या निवडणुकीत वीस मे रोजी मतदारांनी मोठ्या प्रमाणावरती मतदान करावे याबद्दल ठाणे महानगरपालिका विविध उपक्रमांमधून जागृती करत आहे. याच उपक्रमात ठाणे महानगरपालिकेच्या राम गणेश गडकरी रंगायतन आणि डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे प्रत्येक प्रयोगाच्या आधी मतदान करण्याबद्दलचा संदेश दिला जात आहे. त्यामुळे हजारो नाट्यरसिकांना मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य असल्याची जाणीव करून दिली जात आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार अधिकाधिक नागरिकांपर्यंत मतदान करण्याचा संदेश महापालिकेच्या यंत्रणेमार्फत पोहोचवण्यात येत आहे. गडकरी रंगायतनची आसन क्षमता एक हजार प्रेक्षकांची आहे. तिथे दररोज किमान दोन नाटकांचे प्रयोग होतात. शनिवार रविवार हे प्रमाण तीन प्रयोगापर्यंत जाते. ही तर घाणेकर नाट्यगृहाची आसन क्षमता अकराशे प्रेक्षकांची आहे. येथे दररोज किमान एक प्रयोग होतो, तर शनिवारी रविवारी किमान दोन प्रयोग होतात. घाणेकर नाट्यगृहातील मिनी थिएटरमध्ये प्रयोग होतात. या प्रयोगांना येणाऱ्या हजारो रसिकांच्या माध्यमातून त्यांना आणि त्यांच्यामार्फत त्यांच्या कुटुंबियांपर्यंत मतदान करण्याचा संदेश पोहोचवण्यात येत आहे.
आपल्याला आग्रहाची विनंती. लोकशाही सुदृढ करण्यासाठी आपलं एक मत बहुमोलाचं ठरणार आहे. लक्षात ठेवा, सोमवारी वीस मे दोन हजार चोवीस रोजी आपल्याला मतदान करायचं आहे. मतदान अवश्य करा, लोकशाही बळकट करा.